थोड्या वेळापूर्वी जोराचा वादळवारा आला होता. आता पावसानंतर थोडंसं हवामान आल्हाददायक झालं होतं, पण अंगणात खूप सारे पान आणि धूळ माती साचली होती. त्यामुळे वृंदा बाहेर येऊन झाडू मारू लागली. तेव्हा तिच्या सासूबाई मृदुलाबाई कुरकुर करत म्हणू लागल्या, एकतर कामवाल्या बाईला पैसे देऊन पैसे वाया घालवतेस, वरून स्वतःच झाडू मारूनही वेळही वाया घालवतेस. म्हणूनच तर म्हणते की कामवाली बाईला बोलवायची काय गरज आहे? खरकट भांडी कितीतरी वेळ तशीच पडलेली असतात. घराची स्वच्छता दुसऱ्यांच्या भरोशावर ठेवलेली असते. त्यापेक्षा तूच सगळं काम पाहिलंस तर बरं होईल. आमच्या काळात आम्ही एकट्याने सगळं काम करत होतो. वृंदा हळू आवाजात म्हणाली, सासूबाई, तुम्ही संयुक्त कुटुंबात राहत होतात, सगळेजण मिळून काम करत होते. आता मला सकाळी दुकानातही बसावं लागतं, घरातलेही एवढी सारी कामं असतात. मी एकटीने एवढं सगळं कसं करणार? तिच्या सासूबाई तोंड वाकडं करत म्हणाल्या, अरे दुकानाचं नाव अशा पद्धतीने घेतेस जसं की सारा घर खर्च तुझ्या दुकानावरच चालतो. स्वतःचे छंद पूर्ण करायचे आणि घराच्या कामांपासून वाचायचं म्हणून तू दुकान चालू केलं आहेस. त्यासाठी पण चंपाला पगार देऊन पैसे खर्च करावेच लागतात. हे सगळं फालतूपणाचं आहे. त्यापेक्षा चांगलं झालं असतं की तू घरात राहून घर सांभाळलं असतंस. वृंदाने वाद वाद न करण्याचा निर्णय घेतला आणि ती शांतपणे झाडू मारून स्वयंपाकघरात गेली. संध्याकाळच्या चहाची वेळ झाली होती म्हणून ती चहा बनवायला लागली. वृंदा छान लोणचं आणि पापड बनवायची म्हणून तिने घराच्या बाहेरच एक छोट्याशा खोलीत आपलं काम सुरू केलं होतं. ती फक्त चार तास सकाळी दुकान उघडायची आणि त्यातच तिची चांगली कमाई व्हायची. सासूला तिचं काम खूप क्षुल्लक क्षुल्लक वाटायचं, पण वृंदा आत्मनिर्भर होती. तिच्यासाठी हेच समाधान होतं. ती स्वयंपाकघरात चहा करत असताना तिच्या सासू मृदुलाबाईंची बिथरलेला आवाज ऐकू आला. अरे बाळा, हे कसं झालं? सासूबाईंच्या बोलण्यावरून वाटलं की कोणाचा काहीतरी अपघात झाला आहे. ती पटकन बाहेर आली. तिचं तोंड पाहून सासूबाई वैतागून म्हणाल्या, अरे चहा गॅसवर ठेवून माझं बोलणं ऐकायला आली आहेस का? नंतर तुझ्या नंदेला फोन करून विचार. ती घाबरून म्हणाली, काय झालं ताईंना? तर मृदुलाबाई म्हणाल्या, तुझ्या नंदेला काही झालेलं नाही, तिची सासू पायऱ्यांवरून खाली पडली आहे. आता जा आणि चहा बनव. पुढे त्यांनी सांगितलं, हवामान छान आहे म्हणून थोडीशी भजी पण तळ. आणि आपल्या मुलीला म्हणाल्या, हे बघ बाळा, हॉस्पिटलमध्ये धावपळ करताना स्वतःची काळजी घ्यायला विसरू नकोस. स्वतःच्या जेवण पाण्याची काळजी घे. हे ऐकून वृंदाला खूप वाईट वाटलं की ताईंची सासू गंभीर अवस्थेत असताना मृदुलाबाईंना फक्त चहा आणि भज्यांची काळजी होती. तिने काहीही न बोलता भजीसाठी भाज्या चिरायला सुरुवात केली आणि बेसन मिसळून पीठ तयार केलं. काही वेळातच स्वयंपाकघरात भजीचा सुगंध दरवळू लागला. पण वृंदाला काहीच चांगलं वाटत नव्हतं. ती पटकन चहा नाश्ता देऊन आली आणि आपल्या नंदेला रेखाला फोन केला.
तेव्हा तिला समजलं की रेखा अजूनही हॉस्पिटलमध्येच आहे. तिच्या सासूला गंभीर दुखापत झाली होती आणि डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं. त्यांना चार महिने बिछानावर विश्रांती घ्यायला सांगितली होती. दुसऱ्या दिवशी वृंदा आणि तिचं कुटुंब त्यांना भेटायला गेलं. वृंदा घरी जेवण बनवून घेऊन गेली होती आणि थोडे फळही घेतले होते. घरी परतल्यावर मृदुलाबाईंचा चेहरा उतरलेला होता. त्यांना वाटत होतं की आता आपल्या मुलीचं काम खूप वाढणार, पण मनात काहीतरी वेगळंच चालू होतं. त्याच संध्याकाळी वृंदा जेवणासाठी विचारायला आली तेव्हा तिने ऐकलं की मृदुलाबाई फोनवर बोलत होत्या. तिचे पाय तिथेच थांबले, कारण त्या आपल्या मुलीजवळ बोलत होत्या आणि म्हणत होत्या की हे बघ बाळा, लग्न झालं म्हणजे सून सासरची मोलकरीण होत नाही. आता त्या घरची तू एकुलती एक सून नाही आहेस. तुझ्या मोठ्या जाऊबाई आणि दीर दुसऱ्या शहरात राहतात. आईची जबाबदारी तर त्यांचीही आहे. तू तुझ्या जाऊबाईला फोन करून तुझ्या सासूबाईंना घेऊन जायला सांग. एकटीने तूच का सगळं करायचं? रेखाने उत्तर दिलं, आई, अशा अवस्थेत सासूबाईंना एवढ्या लांबचा प्रवास कसा करू देईन मी? मी आहे ना इथे, मीच सांभाळते. एवढ्यासाठी मोठ्या जाऊबाईंना त्रास देण्याची काय गरज आहे? तसंही ते लोक तिकिटाचं बघतच आहेत आणि ते येणारच आहेत भेटायला. सासूबाईंच्या अशा अवस्थेत त्यांना इकडून तिकडे हलवणं योग्य नाही. शेवटी हे घर त्यांचंही आहे. मृदुलाबाई वैतागून म्हणाल्या, मी तुझ्याच भल्यासाठी सांगते, पण तू तर माझं ऐकतच नाहीस. बरं ऐक, तुझी जाव जेव्हा येईल तेव्हा तू सरळ इकडे येऊन आराम कर. रेखा म्हणाली, आई, मी अशा वेळी माहेरी कशी येऊ? मृदुलाबाई चिडून म्हणाल्या, समजण्याचा प्रयत्न कर. तुझ्या सासूचं ऑपरेशन झालंय तर काहीतरी कारण सांग आणि इकडे ये. एवढा त्रास सहन करायची काय गरज आहे? काय तू सासूबाईंची सेवा करण्याचा ठेका घेऊन ठेवला आहेस का? सासूबाईंचं हे बोलणं ऐकून वृंदाला धक्काच बसला, कारण तिला सासूने दोन वर्ष तिच्या माहेरी जाऊ दिलं नव्हतं आणि आता स्वतःच्या मुलीला मात्र अशा वेळेला माहेरी येण्याची शिकवण देत होती. मग सासूबाईंना धडा शिकवण्यासाठी वृंदाने ठरवलं की यावेळी मी माहेरी जाईनच. तिने गपचूप भावाकडून ऑनलाईन तिकीट काढून घेतलं आणि सांगितलं, मी आले की पैसे देते. दोन आठवड्यानंतर तिला तिकीट मिळाली. इकडे मृदुलाबाई रोज रेखाला फोन करून दबाव टाकत होत्या की सासरची जबाबदारी सोडून माहेरी निघून ये. पण रेखा समजूतदार होती. ती सारखं सारखं म्हणायची, आई, मी सासूबाईंना अशा अवस्थेत सोडू शकत नाही. त्यांना माझी गरज आहे. मी माझ्या जबाबदाऱ्या अशा सोडून पळून नाही येऊ शकत. त्यामुळे मृदुलाबाई तिच्यावर नाराज व्हायच्या. हा सर्व खेळ वृंदाच्या डोळ्यासमोर चालला होता. ती फक्त योग्य संधीची वाट पाहत होती. बघता बघता वेळ निघून गेली. शेवटी तिचा माहेरी जायचा दिवस आला.
तिने गपचूप आपली पॅकिंग करून ठेवली होती आणि तिने मुकुंदलाही सांगितलं होतं की ती माहेरी जाणार आहे. सोबतच तिने सासूबाईंनी केलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. तो म्हणाला होता की यावेळी तू तुझ्या माहेरी जा, कोणी काही बोलणार नाही. सकाळी उठून तिने नाश्ता तयार केला. पराठे आणि लोणचं डब्यात पॅक करून सोबत खाण्यासाठी घेतले. मुकुंदने आज ऑफिसला सुट्टी घेतली होती. तो वृंदाला स्टेशनवर सोडायला जाणार होता. नाश्ता करून झाल्यानंतर वृंदा आपल्या सासूबाईंना म्हणाली, सासूबाई आज मी माहेरी जाते. मृदुला मृदुलाबाई बिथरून म्हणाल्या, अरे अचानक माहेरी का? वृंदा म्हणाली, सासूबाई दोन वर्ष झाली मी माहेरी गेली नाही, आता आईला भेटावंसं वाटतंय. मृदुलाबाई म्हणाल्या, अरे माझी तब्येत पण ठीक नाही, सारखी सारखी मला चक्कर येते आणि तू आहेस की माझी सेवा करायची सोडून माहेरी जाऊन आराम करशील तर लोक काय म्हणतील की कशी सून भेटली आहे यांना. शेजारी राहणाऱ्या तुझ्या काका काकींच्या सुनबाईला बघ, ती किती सेवा करते तिच्या सासू सासऱ्यांची. आता आता वृंदा शांत राहू शकली नाही. ती म्हणाली, सासूबाई तुम्ही ताईला फोनवर भडकवत होतात की तू तुझ्या सासूबाईंची सेवा करण्याचा ठेका घेतला आहेस का? तर मग मी काय तुमची सेवा करण्याचा ठेका घेतलाय का, जे तुम्ही मागील दोन वर्षापासून मला माहेरी जाऊ दिलं नाही? ताईंच्या सासूबाईंचं ऑपरेशन झाल्यानंतर त्या बिछाण्यावर आहेत, तरी तुम्ही त्यांना आपल्या जबाबदाऱ्या सोडून माहेरी पळून यायला सांगत आहात. पण मी माझ्या जबाबदाऱ्या सोडून माहेरी जात नाही आहे. तर मी चंपाला सांगितलंय की एक आठवडाभर ती तुम्हाला जेवण करून देईल. बाकी काही लागलं तर शेजारच्या काकीच्या सुनेला बोलवा. शेवटी दिवसभर तुम्ही तिचं किती कौतुक करत असता की ती तिच्या सासऱ्यांची किती सेवा करते, त्यामुळे तुम्ही सुद्धा तिला बोलावून तुमची सेवा ती कशी करते ते पाहाच. इतकं बोलून तिने वाकून सासूबाईंच्या पायांना स्पर्श केला आणि निघाली. मृदुला ताईंना काही समजत नव्हतं की सुनबाई त्यांना काय ऐकवत आहे. जेव्हा त्यांना समजलं तेव्हा मुकुंद बॅग घेऊन गाडीत बसला होता. मृदुलाबाई धावत गेटवर आल्या, पण गाडी निघून गेली होती. आता मृदुलाबाई वृंदावर खूप रागवल्या होत्या. वृंदाने माहेरी गेल्यावर फोन केला, पण सासूने उचलला नाही. तरी वृंदा निर्धास्त होती. तिला आता स्वतःचाच विचार करायचा होता. आठवड्यानंतर ती जेव्हा परत सासरी आली तेव्हा तिच्या सासूचं वागणं थोडंसं कोरडं होतं, पण वृंदाने लक्ष दिलं नाही. तिने ठरवलं आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडायची, पण स्वतःच्या इच्छांचा इच्छांना पण महत्व द्यायचं, कारण त्या घरात तिच्या बाजूने विचार करणारी सासू नव्हती. तिला स्वतःचा विचार स्वतःच करावा लागणार होता आणि नशिबाने तिचा नवरा तिच्या बाजूने होता. जर तुम्हाला वृंदाचा निर्णय योग्य वाटला असेल तर तिच्यासाठी एक हार्ट इमोजी कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.